वैराग नगरपंचायत उपनगराध्यक्ष. वास्तविक पाहता दोन दिवसाखाली पथविक्रेते यांचं कोल्हे साहेब असेल, मी असेल, सर्व सन्मान्य सदस्य, सभापती, सर्व वैरागमधील नागरिक यांनी इथं सत्कार देऊन त्यांचे संमतीपत्र दिले. पण त्याच्यानंतर काही बातम्या अशा पसरल्या की ह्या गटाच्या काय जागा, त्या गटाच्या काय जागा. पण खरं बघायला गेलं तर हे पथविक्रेते ह्याचं इलेक्शन होतं, ही काय कुठल्या पक्षाचं इलेक्शन नव्हतं. आणि ज्यावेळेस ह्यांनी हे सगळे सदस्य आहेत, ह्यांनी सगळ्यांनी वैयक्तिक आपापल्या घरपट्ट्या भरून, ह्यांच्या ह्यांनी पैसे भरून ह्यांनी फॉर्म भरलेले आहेत. ह्यात कोणाचाही हस्तक्षेप नव्हता. पण ह्याला विनाकारण काही जे वैरागमधील विविध संस्थेचे लोक आहेत ह्यांनी याला वेगळं वळण दिलं आणि विनाकारण बातम्या अशा पसरवल्या की ह्या गटाच्या जागा आल्या, त्या गटाच्या जागा आल्या. कारण वैरागमध्ये राजकारण करत असताना हे पथविक्रेत्याचं जे इलेक्शन होतं ह्यात कुठल्याही राजकारण किंवा कशाचाही संबंध नव्हता. कारण ज्यावेळेस वर्ण यादी आली त्यावेळेस आमचे नगरसेवक सभापती वाघसाहेब यांनी स्वतः मला म्हणले होते की बाबा ही यादी आहे, आपण ह्यातली नावं काढू. मी म्हणलं ह्यात राजकारण कशाला आणायचं आहे, आपण जी काय जेणे जेणे फॉर्म भरतील त्यांना सगळ्याला फॉर्म भरू द्या. जर समजा जास्त झाले तर सगळेजण बसून त्यातलीच काय तर एक नावं काढू आणि बिनविरोध करू, असं आमचं ठरलं होतं. आणि त्याप्रमाणे सहा जागा सहा अर्ज आले. त्यात आमच्या रोपबाईचं भाऊ आता त्यांनी बी अर्ज भरायला आल्यावर ह्यातल्याच बाबा शेखनं फोन केला रोपबाईला की कशाला इलेक्शन लागतं, आपण बिनविरोध करू. मला रोपबाईचा फोन आला की आपण असं असं काय करायचं. मी म्हणलं तुम्ही तू सदस्य, तुम्ही सदस्य आहेत, कशाला आपण इलेक्शन लावायचं, बिनविरोध करू होत असेल तर. त्याप्रमाणे बिनविरोध झालं. बिनविरोध झाल्यावर नगरपंचायतमध्ये सन्मानाने सगळ्यांना सत्कार केला. मी होतो त्यावेळेस, वाघसाहेब होते, सन्मान्य सदस्य होते. सत्कार झाल्यानंतर विनाकारण त्याला वेगळं वळण दिलं. त्याच्यामुळं आज ही सगळी इथं आलेले आहेत. सदस्य सहा आहेत, त्यापैकी इथं चार आहेत, एक जण अजून येणार आहे. पण ही काय माझ्या गटाची किंवा त्या गटाचे असे नाहीत, ही एक वैरागचे नागरिक म्हणून त्यांनी इथं अर्ज भरलेले आहेत. आणि पथविक्रेते, पथविक्रेत्याचं काम काय की पिशव्या असतील, अतिक्रमण असतील किंवा ज्यांच्या कोणाच्या अडचणी असतील त्या अडचणी त्यांनी नगरपंचायतमध्ये सांगायच्या आहेत. आणि याचा पदशीत अध्यक्ष शिव असतंय, ही त्यांचं काम आहे. ह्यात राजकारण आणायचं काहीच गरज नाही कोणाचं,
म्हणजे हे जे आहेत आत्ताचे ते भूमकर गट, निंबाळकर गट, राऊत गट, सोपल गट असे कोणी नाही.
काहीच संबंध नाही. तुम्ही ह्यांना सुद्धा विचारू शकता, कारण हे जे आहेत ती हे.
महानंदा तुम्ही आहेत का? काय नाही, ही जी आता निवडणूक प्रक्रिया पार पडली आहे.
ही जी आता निवडणूक प्रक्रिया पार पडलेली आहे, यामध्ये तुम्हाला कुणाचा दबाव वगैरे आहे का? तुम्ही आमच्या गटाच्या आहात, त्या गटाच्या आहात, असं काय आहे का? आणि असेल तर कोण सांगते असं नाही का? बरं, त्याला जे काय अं, तुमचं देणं होतं ते कोणी भरलेली फी वगैरे त्यांची? घरपट्टी भरली. बरं, निवडणूक प्रक्रिया पार पडली, एकंदरीत काय अनुभव आला तुम्हाला राजकीय दृष्ट्या?
मुळात तर आम्ही राजकारणात नाहोच, कामधंदे करणारी माणसं.
राईट. हम्म.
आता कसं आहे, हे इलेक्शन टपरीधारकाचं आहे म्हणून आम्हाला फॉर्म भरायला लावले.
हम्म. कुणी लावले?
आम्ही फॉर्म भर एक पाच सहा जणांचे आमचं आमचं ठरलेलं होतं ते.
बर, हां.
मग भरलं, झालं, सगळं झालं, बिनविरोध निवडून बी आला मला. ह्यात मुळात आमचं कारण काय, आम्हाला गायडन्स केलं दोघा तिघांनी, आम्ही आपल्या त्या गायडन्सच्या हिशोबाने चाललो. त्यात आमचं बाकीचं काही कुठल्याही येणं की आपल्याला काही घेणं देणं नाही. फक्त करायला लावले, केलंय, बाकीचे त्यांचे त्यांनी काय बघितलंय बाकीचा. फक्त आम्ही दुकानी बसूनच होतो, आमचं काय कुठं गेलेलं नाव आलेलं नाव काय नाव. फॉर्म भरा, फॉर्म भरली, सही केली, तिकडे तिकडे झालं.
पैसे तुम्ही भरले.
तुम्ही कुठल्या गटाचे आहात का?
हा, पैसे भरा. हा,
कुठल्या गटाचे आहात का तुम्ही?
गटाचं काय आता गटाचं सामान्य सामान्य माणसं आम्ही करून खाणार, राजकारणात काय संबंध नाही.
आहात का? म्हणजे भूमकर, निंबाळकर, राऊत, सोपल असं राजकारणाचा संबंध नाही.
हे उघड टपरीधारकाचं आलं म्हणून आम्ही केलं मग खरं सांगायला काय तुम्हाला.
ठीक आहे. अजून कोण आहे? तुम्ही आहे का?